आम्ही मालक आहे, लोक महापालिका आमची.
जिंदाबाद.
लाठी गोली खाएंगे, लाठी गोली खाएंगे.
जैसा होगा लाठी गोली खाएंगे, लाठी गोली खाएंगे, गरीबों पे अन्याय रहेगा, गरीबों पे अन्याय रहेगा.
आम्ही मालक आहे, लोक महापालिका आमची.
जिंदाबाद.
लाठी गोली खाएंगे, लाठी गोली खाएंगे.
जैसा होगा, लाठी गोली खाएंगे, लाठी गोली खाएंगे, गरीबों पे अन्याय रहेगा, गरीबों पे अन्याय रहेगा, श्रमजीवी संघटना जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. माणूस माणूस माणुसकीची भीक नको, माणुसकीची भीक नको. लड़ेंगे, लड़ेंगे. अरे आयुक्त तू नोकर आहे, नोकर आहे, नोकर आहे. आयुक्त तू मालक नाही, नोकर आहे, नोकर आहे. आयुक्त तू मालक नाही, नोकर आहे, नोकर आहे. महापौर तू मालक नाही, नोकर आहे, नोकर आहे. आयुक्त तू मालक नाही, नोकर आहे, नोकर आहे. कामगारांचे हक्क त्यांना मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे. किमान वेतन मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. भविष्य निर्वाह निधी मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. कैसी आजादी.
आज सकाळपासून bhiwandi महानगरपालिका कार्यालयाच्या बाहेर श्रमजीवी संघटना आणि श्रमजीवी कामगार संघटना इथल्या कामगारांच्या मूलभूत प्रश्नांसाठी, कामगारांच्या न्याय्य मागण्यांसाठी आणि येथील शहरातील जे आदिवासी पाडे आहेत, त्या आदिवासी पाड्यांमधल्या मूलभूत सुविधांच्या प्रश्नावर शांतपणे आंदोलन करत बसली होती. पाच तासानंतरही महापालिकेचं प्रशासन किंवा आयुक्त महोदयांना या शिष्टमंडळाशी, या देशांच्या नागरिकांशी, देशाच्या मालकांशी चर्चा करायला वेळ मिळाला नाही. संध्याकाळी चार वाजता श्रमजीवी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी जाब विचारला की हे कार्यालय महापालिका कार्यालय म्हणजे इथल्या नागरिकांचं कार्यालय आहे आणि इथे काम करणारे जे अधिकारी असतील, आयुक्त असतील, हे लोकसेवक आहेत, ते आमच्या सेवेसाठी बसलेत, असा जाब विचारत यातनं सुरक्षा कडे भेदून श्रमजीवी संघटनेचे सगळे कार्यकर्ते महापालिकेच्या आवारात इथं आले, कार्यालयात आलेले आहेत. आता यांनी मुख्य दरवाजा बंद केला आहे, पण आम्ही इथे बसून राहिलेलो आहोत. आम्ही ठरवलंय की आमच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही इथनं उठणार नाही. आमच्यावर गुन्हे दाखल करावे, आम्हाला अटक करावी किंवा इथल्या प्रायव्हेट सिक्युरिटी एजन्सीनी बंदुका आणल्यात त्यांनी आमच्यावर गोळ्या झाडाव्या, सगळी तयारी आमची आहे. पण इथल्या कामगारांच्या न्याय मागण्या आणि इथल्या मूलभूत सव-, पाड्याच्या मूलभूत सुविधा ज्या मागण्या संघटनेच्या आहेत त्या सुटल्याशिवाय श्रमजीवी संघटनेचे कार्यकर्ते इथून हटणार नाही असा निर्धार आम्ही केला आहे.